फक्त दोन महिन्यात आपल्या पेडणे लाईव्ह डिजिटल चॅनलला मिळाले तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धम्माल व्हिडिओसाठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडणे लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडणे लाईव्ह नमस्कार आम्ही आसात सध्या मांजरे जुनशेर हंगर जे फॉरेस्ट गार्डन असा फॉरेस्ट पार्क म्हणून नावार उपास त्या गार्डना गार्डनाकडे आले आम्ही आणि ह्या गार्डनान जर पळले जाल्यार आमचे फॉरेस्ट जे डिपार्टमेंट असा ताचे लक्ष असा काय ना हाचो एक प्रश्न तयार जाता हांगा गार्डन म्हळ्यार रान तयार झाले व्हडा प्रमाणान चार निर्माण जाल्ली असा ताची स्वच्छता मोहिमय राबवू ना आणि ती कित्याक राबयना हाचो एक प्रश्न असा काही जे हंगामी स्वरूपचे कामगार आसात जे कर्मचारी आसात असतात तांर पगारय मेळना काय काय महिन्याचे पगार मिळणार असले असे फाटल्या कितल्या महिन्या सां आशिल्ले आशिले मंत्र्याकडे काही नागरिकांनी उलोवणी केली सरपंचांनी उलोवणी केली पण मंत्र्यांनी तची आज मेन दखल घेतलेली ना पण ह्या गार्डनाकडे जे पर्यटक येतात पण ठळावे जे नागरीक आसात लहान लहान भरगी असतात ती खेळप येतात खेळपाची साधन साधनं हंगासर खात सा। तत्कालीन मुख्यमंत्री प्राचार्य लक्ष्मीकांत पार्सेकर ह्यांच्या सुपीक डोक्यातल्या हे गार्डन तयार झाले आणि ताणी हे गार्डन जे आमचे पर्यटक येतात किंवा थळावे नागरीक येतले तांकां एक बऱ्यापैकी आराम कर मनोरंजन करपा करधना तयार केली पण त्याच्या उपरांत कोणीच हां हंगास लक्ष दिले ना निदान आता तरी आमचे वन खात्याचे मंत्री विश्वजित राणे आणि हचे लक्ष देऊन हे गार्डन आणि जी अस्वच्छता हांगासर दिसून येतात सगळीकडे चार साठावलेली दिसता पाण्याचे कारण जे तातूर कितेतरी वेगळेच पाणी दिसता हाचेर बेगोबेग उपाययोजना करून हे गार्डन बऱ्यापैकी तयार करचे अशी या माध्यमातल्यान आम्ही मागणी करता हा निवृत्ती शिरोडकर